चिकन आहे ते आपण ऑर्डरचं बनवलं आहे आता. आणि बाकी आपलं थाळीला जे लागणार आहे आपण ते 1-2 किलो होईल एवढं, म्हणजे जवळपास 10 थाळ्या फक्त होतात, तेवढंच आपण बनवून ठेवलं आहे. हे आता आपलं बॉयलर चिकन आपण शिजवून घेतोय.
खूप छान आहे, उत्कृष्ट अशा प्रकारचे जेवण आहे.
Thank you.
छान आहे जेवण, ओरिजिनल गावरान.
चालेल, तुम्हाला सगळ्यांना कसं वाटलं जेवण?
जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे, विषय हार्ड आहे जेवण.
हां मित्रांनो, जेवणाला सुरुवात झाली. चूल पेटवले, पाणी ठेवले आता गरम करत. आपलं चिकन वगैरे आलेलं आहे, मॅरिनेट करून ठेवलं आहे. आणि हे जे जळण वगैरे आता आहे तर संकेत ऑर्गनाईज करतोय, ते आपण सकाळी वैरणीला गेल्यानंतर आणतोय. कोण्याला जिथं आपण वैरणीला जातोय ते बरेचसं जळण आहे अजून, हे चुलीला बरं पडतं म्हणून हे आणून ठेवलं आहे. तर आता जेवणाला सुरुवात करायची आहे. चूल पेटवले आणि पाणी आता गरम करत ठेवलं आहे. हे आता आपलं बॉयलर चिकन आपण शिजवून घेतोय. हे आता मिठामध्ये आपण शिजवून घेणार. त्याच्यानंतर गरम केलेलं आहे पाणी, स्टॉक काढायचा आहे, तांबडा पांढरा मारायचा आहे आणि त्याच्यानंतर मग गावरानला सुरुवात करणार आहे. चिकनचं जेवण झालंय, आता आपलं हे गावरानचं बनवायला चालू केलं आपण सुक्कं. आता गावरान बनणार आहे. गावरानचा रस्सा पण झालाय, फक्त आता गावरानचं सुक्कं राहिलेलं आहे.
जरा वेळ झाला.
आता वाजलेत 7:21. पहिली ऑर्डर गेली आपली काजू पनीर मसाला, एक फुल आणि एक हाफ पार्सल गेले. आता हे गावरानचं सुक्कं झाल्यानंतर आपलं पूर्ण जेवण तयार होतंय. चुलीवरती असल्यामुळे धूर आहे बराचसा. आता हे मसाला टाकला आपण सुक्याला, तो आता भाजून घेतोय आपण तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये जाणार गावरान शिजवलेलं चिकन आणि आपलं मग आता हे गावरान शिजल्यानंतर जेवण होणार कंप्लीट.
झालं मसाला भाजला.
हे सुक्कं इकडं आता हॉटकेजच्या भांड्यामध्ये काढायला लावलं आपण, कारण हे जाणार आहे हॉटकेजच्या भांड्या ह्याच्यात, तिथं गरम राहतं.
हम्म.
कारण हे सारखं सारखं गरम करायला आलं तर मग हे पीस फुटतात आणि चिकन एकदमच बारीक दिसायला सुरुवात होते. तर मित्रांनो, तंदूर आपला आलेला आहे, म्हणजे अजून एक अर्धा तास पाहिजेच तंदूरला पेटायला. याच्यामध्ये आता एक लाकूड टाकले आपण. बाकी आता आपल्याला पहिली ऑर्डर आली आहे 5 चिकन थाळ्याचे 180 पावशेरवाले आहेत, त्या पार्सल आहेत. त्याचं आता चिकन आपण बनवलं आहे. चिकन आहे ते आपण ऑर्डरचं बनवलं आहे आता. आणि बाकी आपलं थाळीला जे लागणार आहे आपण ते 1-2 किलो होईल एवढं, म्हणजे जवळपास 10 थाळ्या फक्त होतात, तेवढंच आपण बनवून ठेवलं आहे. जसं ग्राहक वाढतो तसं आपण आणि बनवून ठेवणार आहोत, कारण हे चिकन आपण गॅसवरती बनवलं तर काही अडचण नाही.
पटदिशी बनतं. पण आपलं गावरानचं आहे ते चुलीवरतीच बनावं लागतं, त्याच्यामुळे गावरानच्या मी लिमिटेड ऑर्डर घेतो, जेवढ्या सुरुवातीला येतील ऑर्डर तेवढ्याच. आता हे चिकन तयार होते आणि ही आपण पार्सल करून देणार आहे. त्यानंतर पुढची ऑर्डर एक आहे चिकन पावशेर चिकन थाळी, एक ताट तयार झाले, पिकअप होईल. ही गावरान थाळ्या 3 ताटं तयार झालेत. ठीक आहे, ताटं घे.
ते आता आली तुझी
ही 3 ताटं पहिली ती दे, त्यांची किती 3 ताटं लावायची ना?
हा, ती ताटं लावतो.
हां, लगेच येतात.
ह्या पुढच्या 3 गावरांच्या थाळ्या तयार झालेल्या आहेत. पटापटापटा पुढं आणि ऑर्डर आहेत ताटाला. हे हे आता पुढं 5 गावरांच्या थाळ्या आहेत आपल्याला ऑर्डर. हे आपले पुढची 5 ताटं तयार झालेले आहेत. आज खूप गडबड झाली. हे आपले पुढची 5 ताटं तयार झालेले आहेत. त्यांना फक्त सिंगल सिंगल रोटी पाहिजे.
तर आपल्याकडे एक ग्रुप आला आहे कुरुकलीतून आणि यांनी ट्राय केलं आहे गावरानाचं. तर यांना विचारूया आजचा आपला फीडबॅक कसा आहे गावरानचा, काय असेल ते जेन्युअन त्यांचा फीडबॅक देतील. तर सर सांगा तुम्ही कसं जेवण झालं आहे, काय आलं आहे?
जेवण खूप छान आहे, उत्कृष्ट अशा प्रकारचे जेवण आहे.
Thank you.
छान आहे जेवण, ओरिजिनल गावरान.
चालेल, तुम्हाला सगळ्यांना कसं वाटलं जेवण?
जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे, विषय हार्ड आहे जेवण.
हां, Thank you, धन्यवाद. चिकनची थाळी, पावशेर चिकन थाळ्या 3 रोटे.
गरम आहेत ना रोट्या?
हां, अंडाकरीची ऑर्डर आहे, अंडाकरी बनावले आणि ह्याच्याबरोबर अंडाकरीबरोबर गावरानची एक ऑर्डर आहे. हे अंडाकरीचं ताट झाले तयार आणि आपल्याला आता गावरानचं ताट तयार होते. पहिलं अंडाकरीचं ताट देऊया. पुढची ऑर्डर आहे गावरान ताट, पिकअप होते. हे आपलं गावरान बनवलेलं जे भांडं होतं सुक्याचं, रिकामं झालेलं आहे. आता हे धुवायला टाकणार आहे. इकडे रस्सा आहे आपल्याकडे आता केवढा शिल्लक राहिला आहे, हा एवढाच रस्सा आहे, मला वाटतं 1-2 पळी असेल. रस्सा पण संपला आहे. बाकी आता क्लोजिंगला स्टार्ट केलं आहे, 10 वाजलेत आणि आपल्याकडं गावरान पूर्ण संपलं आहे. आता एखादं आलं तर शाकाहारी आपण डिशमध्ये देऊ शकतो. बाकी आपलं जेवण कंप्लीट संपलेलं आहे. तिकडे त्या भांड्यामध्ये स्टॉक वगैरे आहेत. तो राईसचं भांडे आहे आणि ते ग्रेव्हीचं. बाकी याच्यामध्ये स्टॉक आहे जो आपण आता वापरायला ठेवला होता जर ग्राहक वाढले तर, पण आता नॉनव्हेजचं जेवण संपलं, त्याच्यामुळे त्याची काही गरज नाही, ते आता स्टॉक फेकून दिला जाईल आणि सगळी भांडे वगैरे काढून हे आता क्लिनिंगला स्टार्ट करायचं. आज गावरान चिकन आणि शाकाहारी तिन्ही पण ऑर्डर होत्या. मटन नव्हतं आपल्याकडं, मटन काही दिवस झालं आपण आणत नाही, कारण चुलीवरचं गावरान आणि चुलीवरचं चिकन हे दोन आयटमसुद्धा चालू केलेत. ग्राहकांना पसंतीस उतरतं हे जे जेवण आहे ते, कारण दोन्ही पण पावशेर पावशेर आपण देतोय, चिकन असू दे किंवा गावरान असू दे. आता ग्राहकांचं मत आहे की याची ॲडव्हर्टाइजमेंट अजून व्हायला पाहिजे, जसं की बॅनर वगैरे लावणं, बोर्ड वगैरे करून बाहेर लावणं, ह्यासारख्या जाहिराती झाल्या पाहिजेत असं ग्राहकांचं मत आहे. आणि मी पण त्यांच्या मताशी 100% सहमत आहे, कारण ही जाहिराती झाल्याशिवाय आपल्याला ग्राहक अजून वाढणार नाहीत. पण बिना जाहिरातीचं सुद्धा बऱ्यापैकी ग्राहक वाढलेलं आहेत आपलं, म्हणजे व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या थ्रू जे जाहिरात केले किंवा व्हिडिओ बघून जे काही आपले सबस्क्रायबर वगैरे येतात किंवा ते आपल्या जवळपासच्या नातेवाईकांना ह्या संदर्भात सांगतात आपल्या जेवणाविषयी किंवा थाळीविषयी, त्या एवढ्या माध्यमातून आपल्याला बऱ्यापैकी ग्राहक वाढलेत. मग अशा वेळेला थोडीशी जाहिरात वगैरे केल्यानंतर नक्कीच अजून ग्राहक 100% वाढतीलच आणि त्या संदर्भात आपण करणार पण आहोत. पण जागा चेंज करायची आहे, त्याच्यामुळं जाहिरात करायची म्हटल्यानंतर मग त्या हॉटेलचा पत्ता टाकणं महत्त्वाचं आहे. मग ते समजा एखादी जागा फायनलाइज झाली आणि महिन्याभरात आपण शिफ्टिंग करत असोल तर मग त्या हॉटेलवरती ग्राहक कसे येणार किंवा हे त्यांना सवय झालेली असणार आहे या हॉटेलवरती यायची, त्यामुळं थोडंसं संभ्रमात आहे, म्हणजे नेमकं करायचं काय, कारण आपल्याला जागा तर नक्कीच चेंज करायची आहे आणि जर जागा चेंज करायची असेल तर मग जाहिराती करून काय फायदा. ही अशी थोडीशी परिस्थिती आहे, त्याच्यामुळे मी जास्त जाहिराती करत नाही, म्हणजे खर्च विनाकारण करत नाही, कारण आपल्याला नवीन जागेवरती बराचसा खर्च आहे. बाकी बघू काय होईल ते तुम्हाला अपडेट मिळणारच आहेत. 2-3 प्लॅन्स आहेत, एखादा तरी सक्सेस होणार 100%. बाकी आत्ताचा व्हिडिओ इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.